आहे. राज्यपालांनी राष्ट्रपतींच्या संमतीसाठी राखीव ठेवलेल्या राज्याच्या विधेयकांवर राष्ट्रपतींनी 3 महिन्यांच्या आत निर्णय घ्यावा, असा निर्णय सर्वोच्च न्यायालयानं दिला आहे. या विधेयकांवर निर्णय घ्यायला काही विलंब झाल्यास वैध कारणं सांगावीत आणि ती संबंधित राज्यासोबत सामायिक करावीत, असं न्यायालयानं म्हटलं आहे. न्यायमूर्ती जे. बी. पारडीवाला आणि महादेवन यांच्या पीठानं एका निकालात हा निर्वाळा दिला. 10 प्रलंबित विधेयकांना मान्यता न देण्याचा तामिळनाडूचे राज्यपाल RN रवी यांचा निर्णय पीठानं रद्द केला आणि राज्यपालांनी पाठवलेल्या विधेयकांवर निर्णय घेण्यासाठी राष्ट्रपतींनी 3 महिन्यांपेक्षा जास्त वेळ घेऊ नये, असा निर्वाळा दिला. जर निर्धारित वेळेत या विधेयकांवर कोणतीही कार्यवाही झाली नाही तर राज्यांना न्यायालयात जाण्याचा अधिकार आहे, असं न्यायालयानं म्हटलं आहे. जर संवैधानिक कारणांमुळे एखादं विधेयक रोखलं गेलं तर राष्ट्रपतींनी कलम 143 अंतर्गत सर्वोच्च न्यायालयाचा सल्ला घ्यावा, असं न्यायालयानं स्पष्ट केलंय. कलम 200 अंतर्गत राज्यपालांच्या कार्यवाहीसाठी कालमर्यादा निश्चित करून ते त्यांच्या पदाचं अवमूल्यन करत नाहीत, मात्र त्यांनी संसदीय लोकशाही स्थापित परंपरांचा आदर करून काम केलं पाहिजे, असं सर्वोच्च न्यायालयानं म्हटलं आहे. नॅशनल हेराल्ड गैरव्यवहार प्रकरणी अंमलबजावणी संचालनालयानं दिल्ली, मुंबई आणि लखनौ इथल्या असोसिएटेड